हा, दुर्वा त्या कलशाकडे, या कलशाकडे. महागणाधिपते दुर्वांकुरार्थे समर्पय बिल्वपत्र. महागणाधिपते अगस्ती लाल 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 कोणती?
पान खात बाहेर घेऊन ये जा. आतमध्ये
हा, आणि हे दोन नारळ इकडे या कलशाच्या बाजूला ठेवा. हे आता घेतू एक कडे ठेव बाबा. हे ह्या कलशाकडे ठेवा मध्ये आणि या इकडे ठेवा. हा, बाहेर ठेवलं चालेल. हा, बरोबर बरोबर. नाही, हे देवाचे नाव ठेवून. वस्त्रभूषणार्थे समर्पयामि. श्री गणेशाय नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, श्रीपुरंदराभ्यो नमः, उमामहेश्वराभ्यो नमः.
भांचेर दी मग तो नंतर.
विज्ञापन एक माझी माझा लढवा तुझ्याकडे सर्वापरी सन्मान संकटामध्ये रक्षण सर्व तुझ माझा देवराय तुझ माझी सोय अनाथ नाथा गणपती गजानन नरसिंह लंबोदरा सिद्धी विनायका भालचंद्रा हेरंबा शिवपुत्रा विघ्नेश्वरा अनाथ बंधू भक्त बालक करुणा वरद मूर्ती गजानना परशु हस्त सिंदूर विघ्ननाशन मंगलमूर्ती विश्ववंदना विघ्नेश्वर मंगल परशुरा पापमोचन सर्वेश्वरा दीनबंधू नाम नमन माझे श्री गणनाथा नमन माझे विघ्नहर्ता नमन माझे एकदंता दीनबंधू नमन माझे नमन माझे शंभूतनय नमन माझे करुणालय नमन माझे गणराय तुझ्या चरणी नमन माझे नाही आशा स्तुतीची नाही आता भक्ती सर्व प्रकारे तुझ्या दर्शनाचे आशा मनी उपजली मूढ केवळ अज्ञान ध्यानी तुझे सदाचरण लंबोदरा मध्ये दर्शन कृपा करी जगता मती मंद मी बालक तुझी सर्वांचा चालक भक्तजनांचा बालक गजमुखा तोसे मी दरिद्र वागी स्वामी चित्त चढावे तुझ्या नामे अनन्य शरण तुझा मी दर्शन दे कृपा. हे गणपती स्तोत्र जो करे पठन त्यासी स्वामी दिन अपार धन विद्या सिद्धीचे आगानन सिंदूरवदन देव त्यासी पिशाच भूत प्रेत न बाधाती कदाच काळात स्वामींची पूजा करून यथास्थित स्तुती स्तोत्र हे जपावे होईल सिद्धी स्मशान जपता नवे कदा असत्य वार्ता. गणपती चरणी माथा दिवा करण्याला इति गणपती स्तोत्र संपूर्ण. ओम गं ओम गं गणपतये नमो नमः. अगरबत्ती. महागणाधिपते धूपार्थे समर्पयामि. महागणाधिपते धूपार्थे समर्पयामि. महागणाधिपते धूपदीपार्थे समर्पयामि. कर्पूर गौरम करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसंते हृदयारविंदे भवं भवानी सहितं महागणाधिपति धूपं दीपं समर्पयामि. महागणाधिपति धूपं दीपं समर्पयामि. महागणाधिपति धूपं दीपं समर्पयामि. महागणाधिपति धूपं
फोटो
धूपं दीपं समर्पयामि. कर्पूर गौरं करुणावतारं संसार भुजगेंद्रारं सदा वसंते हृदयारविंदे. ओम महागणाधिपति, ओम महागणाधिपति धूपं निरांजनार्थे समर्पयामि. वक्रतुंडाय एकदंताय भालचंद्राय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. आता हळद हळद कुंकू तुमका लाव. हळद कुंकू लाव जरासा.
किंवा चला आता खातू घ्या.
ओम नम शिवाय नैवेद्यार्थे समर्पयामि. जरा हे काय सवाष्णी गाठ मारते.
कोणती सवाशिनी?
जरा हात जोड, हात जोडून राहा.
गाठ मार.
ओम नैवेद्यार्थे, ओम नैवेद्यार्थे समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, पाणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, स्वाहा ब्राह्मणे स्वाहा. ओम शांती हरे, शांती हरे, शांती हरे. दर्शन तो आला. गुरु ब्रह्मा विष्णू गुरुदेव महेश्वरा. हळद कुंकू आहे का? हळद कुंकू आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर महादेवाय नमो नमः. आता काय करा, इकडे आपला कलश आला ना, त्या कलशाची पूजा करा. ओम परत तिकडे पाणी पडत घ्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बाबू, याच्यावर मी गंध फुल लावून हे फुल त्याच्यावर घालून, हा, गणपतीच्या याच्यावर गंध फुल लावून दे. आईच्या हातात द्या, मुलाकडे दे. ओम नमः दे. दे. दे आता आजी आईकडे दे, बाबांकडे दे. ठेव. ओम नमः शिवाय महागणाधिपते नमो नमः, नमो नमः. आधी पहिलं ना, आधी हे करा, पाणी घातला. ओम नमः शिवाय. श्री इकडे पूजा करा. कलश देवताय नमो. पाणी घातलं ना. कलश देवताय नमो नमः. कलश देवताय नमो नमः. हा, पाणी घातला. सिद्धो जल स्नानार्थे समर्पयामि. कलश देवताय सिद्धो जल स्नानार्थे समर्पयामि.
ओम सर्व मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. कैला कलश देव रमणाय नमो नमः. घातला फुल लावा पहिला. कलश देवताय पुष्पार्थे समर्पयामि. त्याच्यानंतर दुर्वा घाल. कलश देवताय दुर्वांकुरार्थे समर्पयामि. बिल्वपत्र घाल. कलश देवताय बिल्वदलपत्रार्थे समर्पयामि. त्याच्यानंतर वस्त्र घाल. नाना अपवित्रं पवित्रं वस्त्रभूषणार्थे समर्पयामि. ओम नमः शिवाय. कलशदेवताय नमो नमः. कलशदेवताय नमो नमः. कलशदेवताय नमो नमः. हळद कुंकू आगे हळद कुंकू आर्ते समर्पयामि. हळद कुंकू आर्ते समर्पयामि. सौभाग्य द्रव्यार हळद कुंकू आर्ते समर्पयामि. ओम नमः शिवाय. धूप दाखवा. कलश देवताय अगरबत्ती. कलश देवताय धूपार्ते समर्पयामि. कलश देवताय कलश देवताय धूपदीपार्ते समर्पयामि. कलश देवताय निरांजनार्थे समर्पयामि. आदिमाया आदिशक्ती ओम नमः शिवाय. पार्वती कलश देवताय समर्पयामि. बाबूकडे ह्या त्या ह्याच्यावर वरुण देवतेना विडी ना दोन हाती त्यांका गंध फुलं पाणी वगैरे घालून हे करा. वरुण देवताय नमो नमः. वरुण देवताय नमो नमः. इंद्र देवताय नमो नमः. दोन काय घाला. स्थान देवताय आणि नारळावर पण एक एक फुल आणि हे ठेवा गंध. सर्व कालेषु सर्व मंगल मांगल्येषु सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम नमः शिवाय. सिद्ध पुरुषाय आदिनाथाय स्थान देवताय नमो नमः. ओम नमः शिवाय. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमो नमः. अगरबत्ती ओळा. सूर्यदेवना मंगलार्थे ओम मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलम तनोहरे. ओम सकल देवता इंद्र देवता स्थान देवताय नमो नमः. बाबूकडे गंधफुल लावून दोन घटावर करा. घटावर.
ओम नमः शिवाय. आणि एक द्या.
नमस्कार.
ओम गुरु गोदाणी बृहस्पती पंचनावे वेदवाणी सर्वदा गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म आव्हान नमो नमः. हाताच्या आधी संकल्प संकल्प गंधपूर्ण
तुळशीचं पान घ्या.
तुळशीचं पान आणि पाणी स्वाहा म्हणायचं मग हे. हा, त्यांच्या हातात. आणि नाव काय म्हटलं तर?
रामचंद्र.
आणि गोत्र कुठला? हा, कश्यप. कश्यप निरंजन गोत्रातील तुम्ही निरंजन गोत्रातील माझा मुलगा.
म्हणा म्हणा. असा घ्या, असा घ्या.
पाणी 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 दाखवू नको. पाणी स्वा म्हणताना पाणी सुरू करा. फक्त हातात धरून राहा. म्हणजे आज संकल्प आपल्या मुलाचा आहे का तुम्ही आज संकल्प करतात ना की काय कार्यक्रम, तो संकल्प आज मी दिता देवाकडे असं हा, माझा मुलगा नाव काय?
माझा मुलगा. सिद्धेश रामचंद्र गोसावी.
सिद्धेश रामचंद्र गोसावी याचे आज अग्निदेव ब्राह्मण आणि समाज यांना साक्ष ठेवून आज सद्गुरूला शरण जाऊन गुरु जी दीक्षा देतील याचे पालन करण्यासाठी मी स्वतः हे जल अर्पण करतोय.
याचे आज अग्निदेव ब्राह्मण आणि समाज यांना साक्ष ठेवून सद्गुरूला शरण जाऊन गुरु जी दीक्षा देतील त्याचे पालन करण्यासाठी मी स्वतः हे जल
स्वाहा. तांबडा सोडा, पाणी घाले हातात. स्वाहा. ओम स्वाहा. स्वाहा म्हणा.
स्वाहा.
आणि तो कलश ना पहिलो तुम्ही उचला आणि त्यांच्या मस्तकात लावा. तो हे करतो. हा उचला, सरळ उचला. ओम नम शिवाय. मंगलम भगवान विष्णू. तुमच्या डोक्यात लावा. मंगलम गरुड ध्वजा मंगलम पुंडरीक लावा आणि मुलाच्या लावा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये गौरी नारायणी नमोस्तुते. आता ना सामानात थोडंसं पाणी काढून बघा. हा, तू नाही उचला, तो तो लावा.
फोन कर बायकाकडे
नाही, त्याची गाठ सोडून गाठ सोडा.
कोणी?
कारण तिथे ते युट्यूब मध्ये रेकॉर्डिंग होत आहे.
ताट ताडाचा, पान वडाचा, सोजी गव्हाची, बहीण भावाची, लेक कोणाची, राठवडेकरांची, सून कोणाची, सदैव काळसेकरांची.
शाबास.
त्यांच्या घरी काय काय परी, चार नारी स्वयंपाक करी, अष्टफुलाचा ताट, चंदनाचा पाट, सुभाषरावांचे नाव घेते आज आहे कांचिऱ्यांचा थाट.
कांचिऱ्याचा. अरे वा, खरोखर छानपैकी असं नाव घेतला. हा, आता तुम्ही यजमानी इकडे या आणि तुम्ही तिकडे जा. सावका सावका सावका. हे आमच्या सारख्याच झाला आता. इकडे इकडे बस, तिकडे हो, इकडे या. काका इकडे, काका इकडे, काका इकडे. तुम्ही इथे बसा. हा, तुम्ही तिकडे बसा आणि हे सामान दे त्यांच्या पुढे उतरून ठेवा. त्याच्यात नको. पाणी वगैरे असेल, ते वेगळं पाणी त्यांच्या मस्तकावर डोळ्यावर लावा. आणि आता तिथे हे तांब्या पुढे घ्या आणि ते नारळ उतरून ठेवा खाली पूर्ण ह्याच्या कलशाचे बाजू उतरून ठेवा. तिथे ठेवा एक काढ नारळ, काळा सगळं, काळा सगळं ठेवा खाली बाजू ठेवा आणि तो तिकडे ठेवा त्या बाजूला. परत तसं ठेवू. ठेवा आणि असं उलट आलं बा असं. आणि पाणी वताना सरळ वतायचं. घ्या सरळ वता. थोडा थोडा. ओम मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलम तनो हरे. ओम गंगा सिंधू सरस्वती गोदावरी सर्व नद्यानि तीर्थानि दोषमुक्त होती सद्गुरुच्या पादुका. ओम नमो नाथ गुरुजी. ठेवा परत तसेच ठेवा उलटे हात करून आणि प्रत्येक नारळ तशाच ठेवा.
तांबे बरोबर ठेवा, नारळ मुगुजन पडा म्हणा.
आणि भटजी काका हे पाणी घ्या आणि त्यांच्या मस्तकावर आज पुण्य होण्याचं पुण्यजल आंब्याचं पान घे आणि दोघांच्या काका काका हा चिंता नका बाबा काका, पण तिकडे बसा तुम्ही जरा उभे राहा. बसला तर चालेल, उलट होतं ना, कारण त्यांच्या यजमान सगळ्या गेला आपण त्यांच्यावर बसा जरा वाय जरा तुमका त्रास होतो बसा बरं वाटतं. उभे राहा झालं बाकी.
बस. एक ओंकारी शिवस्वरूपी त्रिकाल माध्यानी सरस्वती गोदावरी नर्मदा सर्व तीर्थानी दोषमुखी गंगा सिंधू सरस्वती गोदावरी कावेरी शरयू महेंद्र ओम नमो गुरुजी आदे.
नर्मदा त्यांच्या हातात
आता ते तुमच्या हा बरोबर आहे का? दोन वाजता बघ. बस. आता उभे राहा, आपण धारणा करूया. प्रदक्षिणा घाला. तांदूळ घ्या.
तांदूळ.
मान भरूचा प्रदक्षिणा घाला. आणि दोन घातले झाले, घातले झाले.
तीन घाले.
1, 3, 5, 7.
हो, तीन तीन घालूया ना.
होय, होय.
आपल्याला वेळ असा आपल्याकडे.
वेळ आहे, वेळ आहे. म्हणून एकच असल्यामुळे तर जमतं, नाही तर परत दोन दोन ठेवायचे त्याला. दोन इकडे इकडे इकडे.
दोन्ही दोन्ही.
नमस्कार करा. बाबा देवा महाराजा सिद्ध पुरुषा महापुरुषा स्थानाधिकारी वासुदेव. आज दीपक गोसावी आणि आपल्या मुलग्याचं नाव आहे आणि आपल्या मुलग्याचं नाव सिद्धेश.
आमच्या सिद्धेश.
आज ह्या यजमानांनी आज या ठिकाणी आपल्या मुलाचं या कांचिऱ्याचं आज ह्या ठिकाणी सर्वप्रथमचं हे प्रारंभाचं म्हणून हे यजमान पुण्यवचन केलेला. आज त्या पुण्यवचनाचं पुण्य हवनाचं पुण्यफळ आज त्या लेकराच्या पाठीशी उभ्या राहावं. आज त्या लेकराक दीर्घायुष्य मिळावं. आज ज्या ज्या ठिकाणी हाक मारते त्या त्या ठिकाणी आज या यजमानांच्या पाठीशी ते उभे राहावं. आज जरी काय जरी चूक अपराध जरी घडली असेल तर माफी करा. आज जी कोण गेलेली पितरगत हा काय वाढ वडील हा त्यांना पण ह्या ठिकाणी हाक मारलेला असा. त्यावेळी हा पुण्यवचनाचा पुण्य मावळेवर आज पुण्यवचनाचा पुण्यफळ आज या लेकरांच्या कुटुंबाच्या पाठीशी राहून त्यांना उदंड आयुष्य, दीर्घ आयुष्य आणि काय निरोगी आरोग्य मिळून हे कार्यक्रम केला. पुढे आपलं जो मांड भरतला असो त्या मांडपामध्ये पण त्याका चांगल्या प्रकारचे गुरूंकडून ज्ञान प्राप्त होत त्या ज्ञानाप्रमाणे त्याचा उज्ज्वल आयुष्य हो अशी तुझ्याकडे प्रार्थना करतो आणि आपली सेवा केली मान्य करून सगळ्यांना सुखी ठेव. आता त्याच्यावर चार तांदूळ घालून विसर्जन करून घे. त्यांच्या हातात दे. तुझ्या हातात घे. त्या गणपतीवर घालायचं. ओम नमो नागुरुजादे मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिनं सुरेश्वरं यत्पूजितं मया देवं परिपूर्णं तदस्तु मे. महागणादि हलवा महागणादि विसर्जनार्थे समय कलशावर घाला. कलशावर पण घाला दोन. कलश देवताय पुण्य हवनाच कलश देवताय पुण्य हवनाच उत्तर पूजा हव हलवा ते.
उत्तरे घालवा. उत्तर पूजा. हलवा.
उत्तर विसर्जनार्थे समर्पयामि. आता थोडं वेळ तुम्ही बसा, परत इथे आपल्या आता मांडाचं हे करतो, तोपर्यंत चहा पाणी वगैरे करून घ्या तुम्ही. चला, हे आम्ही आता काढून घेतो.
हा, ते
झालं.
ते
इकडे ठेवलं जरा.
तुळशीत नको आहो.
Bye bye.
तुझ्या दुर्गा बाहेर
हे काढा आणि तुम्ही त्यांना सांग वाटलं.
बस बस बस.
भाऊ, एक पिशवी द्या आमका.
हो जाईल.
उरलेल्या माणसांका भागवचा बघ, नुसती शूटिंग काय कामाची? शूटिंग इम्पॉर्टंट भरता. त्याका ढापलेला काढला अशी तदी मग बघू.